हमारे InnovativeFarming YouTube channel में आपका स्वागत है।
आज आम्ही नाशिक येथे ओझरजवळ कोकणगाव या क्षेत्रात आहोत. आम्ही एका पेरूच्या बागेत आहे. व्हरायटी आहे तैवान पिंक म्हणून. शेतकऱ्यांचं नाव आहे विशाल भीमराव मंडलिक म्हणून आहेत.
विशाल भीमराव मंडलिक, ओझर.
त्यांच्याकडे फळमाशीचं मोठ्या प्रमाणात नुकसान करणारी फळमाशी त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यासाठी ATGC कंपनीकडून Akarsh ME म्हणून एक प्रोडक्ट आहे, जे फेरोमेन ट्रॅपचं काम करतं, फळमाशीला आकर्षण करतं. ते कसं वापरावं आणि कसं त्याचा उपयोग करायचा आहे शेतामध्ये, त्याबद्दल आज आपण इथे जाणून घेऊया. आमचा एक डब्बा आहे, याच्यामध्ये एक यासारखी एक पेस्ट येते. त्यातली पेस्ट, त्या पाऊचमधली पेस्ट पूर्णपणे यातून काढून घेतली आहे. त्यानंतर फेफ्रोनिल जे कीटकनाशक आहे, एक साधारण 250 ml साठी 7.5 ते 10 ml घेऊन त्यामध्ये मिक्स करायचं आहे. ते आपण आता बघूया. फेफ्रोनिल म्हणून एक कीटकनाशक आहे, ते याच्यामध्ये टाकतो आहोत आपण. एकजीव करायचा आहे, एकजीव मिश्रण करून घ्यायचं आहे. यात तुम्ही बघत आहात की याच्यात फेफ्रोनिल हे पूर्णपणे एकसारखं मिक्स झाल्याचं करून घ्यायचं आहे. फक्त 7.5 ते 10 ml, जास्तीत जास्त 10 ml fipronil घ्यायचं आहे, यापेक्षा जास्तीची गरज नाही आहे. आता तुम्ही बघाल पूर्णपणे ते एकजीव झालेलं आहे आणि हे एकजीव झालेलं मिश्रण झाडावरती छोटे छोटे डॉट तुम्ही बघाल. एकजीव झालेलं मिश्रण तुम्ही बघितलं आहे. हे लावताना तुम्ही कसं लावायचं बघायचं आहे. झाडावरती एक छोटासा डॉट, छोटासा एक टिपका म्हणून ठेवून द्यायचं आहे. खूप जास्त झालं, कमी करा यापेक्षा पण. अशा पद्धतीचा डॉट याच्या प्रत्येक झाडावर लावायचा आहे. लावताना एक झाडाला लावल्यानंतर साधारण 15 ते 16 फुटाच्या नंतर दुसऱ्या झाडावर लावायचं आहे. पुढे चालूया आपण. एक 15-16 फुटानंतर ते लावल्यानंतर ह्या साईडला उभ्या अंतर जर 15-16 फूट घेतला असेल तर आडव्या साईडला 6 ते 8 फुटावरती तुम्हाला दुसरा डॉट लावायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला ह्या पूर्ण शेतात हा असे डॉट्स याला सोडून द्यायचे. हे डॉट लावत असताना डॉट छोटा असेल, पूर्ण 1 एकरमध्ये तुम्हाला लावायचं आहे. लावताना झिगझॅग पद्धतीने लावायचं आहे. एक डॉट इथे घेतला असेल तर पुढचा डॉट त्याच्या पुढे घेऊन असं झिगझॅग झिगझॅग पद्धतीने लावायचा आहे. ह्या डॉटवरती कुठल्याही वातावरणाचा फरक पडत नाही. पाऊस म्हणा किंवा इतर सकाळी दव पडत असेल तर दवामुळे जाणार नाही, पावसाने धुवून जाणार नाही. हे असलेलं असंच राहील आणि फळमाशा याच्यावरती अट्रॅक्ट व्हायला सुरुवात होतील. जसं फळमाशा अट्रॅक्ट होतात आणि ह्या स्पॉटवर बसतात, त्यामध्ये असणारं कीटकनाशक जे फेफ्रोनिल आहे त्या फेफ्रोनिलच्या संपर्कात आल्यानंतर त्या माशा मरून जातात. यापूर्वी जे फेरोमेन ट्रॅप आहे हे ट्रॅप फक्त फळमाशांना आकर्षण करतात आणि त्या ट्रॅपमध्ये त्या अडकतात, पण त्या मरत नाहीत. पण ह्या औषधामुळे त्या अट्रॅक्शन पण होईल, आकर्षित पण होतील आणि आल्यानंतर त्या मरूनही जातील. याच्यामुळे फळमाशांचा जो अटॅक आहे तो खूप सुंदरपणे कंट्रोल होऊ शकतो. आज आपण इथे नाशिकमध्ये ओझरजवळ कोकणगावमध्ये यांना जी ट्रायल दिली आहे याचे रिझल्ट्स आपण एक 8 दिवसांनी किंवा 4 दिवसांनी त्यांच्याकडून आपण पाहूया त्यांना काय काय फरक पडतो, काय नाही फरक पडत. आज आपण ज्या औषधाची ट्रायल घ्यायला इथे आलो आहोत ती फळमाशीची ट्रायल आहे पेरूसाठी, जे फळमाशाचं मोठं अडचणीचं कारण झालेलं आहे. फळमाशीमध्ये मोठं नुकसान शेतकऱ्यांचं होतं आहे, त्यासाठी आम्ही एक प्रोडक्ट इंट्रोड्यूस केलं आहे. पण ज्या प्लॉटवरती फळमाशी आहे की नाही हे जाणून घेण्यासाठी अगोदर आपल्याला एक अशी जे रेग्युलर ट्रॅप जे वापरतायत त्यामध्ये असा एक लूर आमच्याकडच्या कंपनीचा आहे, नर माशी अट्रॅक्ट होते याच्यामध्ये आणि तो असा एका एका एकरमध्ये एकच ट्रॅप लावायचा आहे, ज्याच्याकरून ज्यामध्ये फळमाशा आहे की नाही हे कळून येते आणि हे जाणण्यासाठीच आपण हा ट्रॅप लावलेला असतो. जर याच्यामध्ये फळमाशी अडकायला सुरुवात झाली असेल तर आपल्याला समजतं की ही वेळ योग्य आहे ज्यावेळेस हे आपल्याला औषध वापरायचं आहे. ते Akarsh ME म्हणून जे प्रोडक्ट आहे ज्याचा आपण आत्तापर्यंत ट्रायल्स घेतो आहोत, या विषय औषधाबद्दल सांगायचं झालं तर आत्तापर्यंत जे काय मार्केटमध्ये फळमाशीचे ट्रॅप आलेले आहेत यामध्ये फक्त नर माशी अट्रॅक्ट होते, पण ह्या औषधाची खासियत अशी आहे की नर आणि मादी अशा दोन्ही याच्यावर आकर्षित होतात आणि ह्या माशीला इथे आल्यानंतर यात जे फेप्रोनिल औषध आहे जेलमुळे ते आकर्षित होतं आणि फेप्रोनिलच्या औषधामुळे नर आणि मादी दोन्ही मरण पावतात.
अगर आप इस वीडियो को पसंद करते हैं तो कृपया इसे अपने साथियों को साझा करें और खेती से संबंधित जानकारी वाले वीडियो के लिए कृपया हमारे YouTube channel को सब्सक्राइब करें।